बनवणार आहोत अंड्याचा परशिंदा. सो इथे मी घेतलेले आहे 4 अंडी, त्याच्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली, इथे कढीपत्ता घेतला आहे, इथे 1.5 टोमॅटो घेतला आहे मी बारीक चिरलेला. त्याच्यानंतर इथे मी 6 कांदे घेतले आहेत मध्यम आकाराचे बारीक चिरलेला. त्याच्यानंतर आपल्याला लागणारे घरगुती मसाले, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर गरम मसाला, धणे जिरे पूड. आता मी ते हे असं पॅन घेतलेलं आहे, तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, पण मी जरा पसरट भांडं प्रेफर करते. सो आता आपण इथे जरा साधारण 2 चमचे तेल टाकूया. तेल गरम झालं की मग ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकू. आपलं आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण थोडंसं इथे कढीपत्ता टाकूया. त्याच्यानंतर आपण फोडणीला थोडी कोथिंबीर टाकूया, जेणेकरून चव चांगली येईल. आता मी इथे सर्व कांदा आणि टोमॅटो जो बारीक चिरलेला होता तो सर्व टाकलेला आहे. आपण ह्याला छान आता परतून घेऊया. यामध्ये आता आपण टाकणार आहोत हळद, त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ कांदा आणि टोमॅटोवरती टाकून घ्या, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो फार पटकन शिजेल, त्याच्यानंतर मऊही लगेच होतो. त्याच्यामुळे मी नेहमी कांदा आणि टोमॅटोवरती मीठ टाकते. आता ह्याला आपण छान परतून घेऊया. कांदा टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. आता आपण ह्याला थोडा झाकण ठेवून छान कांदा मऊ होऊन देऊया. मध्यम आचेवरती गॅस करायचा. आता इथे कांदा टोमॅटो अशा प्रकारे शिजत आलेला आहे, पण अजून एक साधारण आपण 5-7 मिनिटं ठेवूया, म्हणजे अजून छान नरम होईल आणि आपला मसाला त्याने चांगला बनेल. अशा प्रकारे आपला सर्व कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण इथे आपल्या घरातले सर्व मसाले टाकूया. सो इथे मी टाकते आहे काश्मीरी पावडर 2 चमचे, त्याच्यानंतर आगरी मसाला पाव चमचा, अजून थोडासा आपण पाव चमचा टाकूया, असा अर्धा चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही टाकला आहे आता कोल्हापूरचा काश्मीरी पावडर तिखटासाठी. आता आपण छान मसाला परतून घेऊया कांद्यामध्ये. आता आपण मसाला छान परतलेला आहे. त्याच्यानंतर आता या स्टेजला आपण थोडासा पाव ग्लास आपण पाणी घालूया, जेणेकरून आपली मसाला छान होईल. सो आता इथे मी पाव ग्लास पाणी टाकते आहे. आपण मसाला छान परतून घेऊया. मसाला छान एकजीव झाला की त्याच्यामध्ये आपण टाकू मग गरम मसाला, धने जिरे पूड. आता इथे मसाला छान परतून झालेला आहे आपला, त्याला छान रंग देखील आलेला आहे.
एक साधारण आपण 2 मिनिटं मसाला चांगला होऊन देऊया. आता आपलं पाणी देखील थोडंसं आटलेलं आहे आणि मसालाही छान मऊ झालेला आहे, त्याला छान रंग देखील आला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा आपण जिरे धनेपूड, पाव चमचा आपला जिरं पूड. आता आपण छान मसाल्यांना ह्याच्यामध्ये आपण एकजीव करून घेऊया. आपला मसाला छान एकजीव झालेला आहे. आता आपण इथे एक एक अंडी करून ह्याच्यावरती फोडूया. अंड फोडण्याआधी आपल्याला मसाला छान असं सर्वीकडे पसरून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एक एक करून अंड फोडायचं आहे. सो तुम्ही पाहू शकता मी अशी एक एक सगळी सर्व अंड फोडून घेतलेलं आहे. पण इथे मात्र हे सर्व मिक्स करायचं नाही आहे, आपल्याला अशीच अंडी फोडायचं आहे आणि त्याच्यानंतर बारीक गॅसवरती साधारणपणे एक 10 मिनटं आपल्याला ह्याला चांगलं शिजवून द्यायचं आहे. जोपर्यंत अंड शिजवत नाही तोपर्यंत आपण हे हलवायचं नाही. आता इथे मी थोडी बारीक चिरलेली अशी वरतून कोथिंबीर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण इथे लक्षात घ्या की अंड फोडल्यानंतर हे हलवायचं नाही आहे. सो आता आपण एक झाकण ठेवून एक 10 मिनटं छान बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या अंडाचं परशिंदा साधारणपणे होत आलेला आहे. अजून एक आपण एक 5-7 मिनटं ठेवूया. सो अशा प्रकारे आपलं अंड्याचं परशिंदा जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर आपण इथे चेक देखील करू शकतो. आपला पिवळं जो भाग असतो अंड्यातला तो छान शिजलेला आहे. त्याच्यानंतर मसाला देखील छान साईडून सुकला आहे, तयार झालेला आहे. सो हे अंड्याचं परशिंदा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, रोटी, नान जे तुम्हाला आवडतं त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला Kepu vlogला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि ही रेसिपी देखील तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की हे तुम्हाला आवडलं की नाही. Thank you.